टिक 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 कसम ये खाए रे, tick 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 plastic टिक ना पाए रे, tick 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 कसम।
शाळेला चला, शाळेला चला, शाळेला चला, शाळेला चला, शाळेला चला, शाळेला चला. आज काय नवीन, आज काय नवीन, आज काय नवीन, आज काय नवीन?
आज आहे मेरी लाईफ मिशनचा पहिला दिवस.
म्हणजे काय, म्हणजे काय?
सांगते सांगते म्हणजे आरोग्यधिष्ठित जीवनशैलीकडे आपण जायचं.
अरे, हे कोणतं नवीन ठिकाण?
अगं ठिकाण वगैरे काही नाही ग, थांब सांगते. तर
सांगते, नेमकं काय ते सांग.
सांगते सांगते जरा धीर धरा, सांगते. तर आरोग्यधिष्ठित जीवनशैलीकडे जायचं म्हणजे काय करायचं? हा आपला पहिला दिवस आहे, त्यामध्ये साजरा करायचा. तर या दिवशी आपण एक निसर्ग सहल आयोजित करायची. आपलं वनभोजन असतं तशी नाही हं. वनभोजन फक्त वडे मटण ह्याच्यासाठी नाही, तर निसर्ग सहल अशी हे करायची की तिथे पाना फुलांशी मुलं बोलली पाहिजेत, पक्ष्यांशी बोलली पाहिजेत, पक्ष्यांचा आवाज त्यांनी ऐकला पाहिजे. अशा ठिकाणी आपण जायचं. शाळेमध्ये आपण वृक्ष लागवड करायची, प्रत्येक मुलाच्या आणि आईच्या नावाने एक झाड लावायचं आणि ती जोपासण्याची आपण शपथ घ्यायची. एवढंच नाही, आत्ताच आपल्याकडे येतोय बघा की इको क्लब, इको क्लब. मग आता इको क्लब काय आहे? तर मेरी मिशन लाईफचाच एक तो भाग आहे. मेरी मिशन लाईफमध्ये आपल्याला इको क्लब स्थापन करायचा आहे मुलांचा, आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचंय, दोन दोन प्रत्येक वर्गातली दोन दोन मुलं त्याच्यामध्ये घ्यायची आणि त्या इको क्लबमध्ये तर निसर्गाशी संवर्धन करणाऱ्या असे कोणते उपक्रम ते करणार आहे, ते क्लब कुठलं सादर करणार आहे आणि त्याचे फोटो व्हिडिओ आपल्याला मेरी लाईफ मिशन ह्या वेबसाईटवरती काय करायचे, अपलोड करायचे आहेत.
ते कसे अपलोड करायचे?
सांगते आता, ते इथे सांगण्याची वेळ नाही, पण मी काय केलेलं आहे त्याचा एक पीडीएफ बनवलेली आहे, ती तुम्हाला ग्रुपवरती टाकते. त्याप्रमाणे आपण काय करायचे, त्याचं रजिस्ट्रेशन करायचे आणि त्याप्रमाणे खाली खाली जाऊन आपल्याला आपले जे शाळेचे जे उपक्रम राबवले ते त्या दिवशी आपल्याला काय करायचे, अपलोड करायचे.
झाडे लावा,
झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, झाडे जगवा. शाळेला चला, शाळेला चला, शाळेला चला, शाळेला चला, शाळेला चला, शाळेला चला. आज काय नवीन, आज काय नवीन, आज काय नवीन, आज काय नवीन. आज आहे मेरी मिशन लाईफचा दुसरा दिवस.
म्हणजे
म्हणजे काय, म्हणजे काय? शाश्वत अन्न मिळवूया.
शाश शाश्वत म्हणजे काय? सस्याचा
नाही ग, शाश्वत अन्न
म्हणजे तो एक पदार्थ असतो.
शाश्वत अन्न म्हणजे आपण जे खातो ते पुढच्या पिढीसाठी आपल्याला साठवून ठेवायचं. आपल्याला माहीतच असेल, आपल्या पूर्वजांनी ज्या भाज्या खाल्ल्या त्या आपल्याला कदाचित मिळतही नाही, परंतु आपण तसं नाही करायचं. आपण ज्या भाज्या खातो, पालेभाज्या खातो, त्या पुढच्या पिढीसाठी आपल्याला द्यायच्या, त्या आपण परसबागेतून त्यांना देऊ शकतो. आपल्याला माहीत आहे सगळीकडे सेंद्रिय खतांचा वापर करून भाज्या पिकवत नाही, म्हणून आपण घरगुती परसबाग निर्मिती करून सेंद्रिय खतांचा वापर करून परसबाग निर्मिती करायची. ही परसबाग आपण आपल्या शाळेमध्ये सुद्धा निर्मा निर्माण करायची. आपण त्या परसबागेमधून वेगवेगळ्या भाज्यांचं महत्त्व मुलांना कळून द्यायचंय. फास्ट फूडच्या युगामध्ये परसबागेचं महत्त्व, पालेभाज्याचं महत्त्व आणि जे अन्न आहे पारंपरिक अन्न याकडे मुलांना आपल्याला घेऊन जायचंय. तर शाश्वत अन्न समजलं ना?
होय, हो हो हो.
आपण परसबाग बनवूया, स्पर्धेत भाग घेऊया. परसबाग बनवूया, स्पर्धेत भाग घेऊया.
शाळेला
चला, शाळेला चला, शाळेला चला, शाळेला चला, शाळेला चला, शाळेला चला. आज काय नवीन, आज काय नवीन, आज काय नवीन, आज काय नवीन.
आज आहे मेरी मिशन लाईफचा पाचवा दिवस, सॉरी तिसरा दिवस. आज आहे मेरी मिशन लाईफचा तिसरा दिवस.
म्हणजे काय, म्हणजे काय?
आज आहे ई कचऱ्याचे निर्मूलन. ए ई कचरा म्हणजे तो नव्हे, ई म्हणजे इलेक्ट्रॉनिक कचरा. सध्याचं युग हे असं आहे की यात आपण भरपूर इलेक्ट्रॉनिक वस्तूंनी घेरलेलो आहोत, जसं की संगणक, मोबाईल, कम्प्युटर, टी व्ही आणि यात नवनवीन प्रकार येत जातात. आणि आपण काय करतो की नवीन आलेलं जे जनरेशनचं असतो ते आपण हाती घेतो आणि जुनं मागे टाकून देतो आणि त्यामुळे ई कचरा हा भरपूर प्रमाणात वाढतो. आता सरकारी आकडेवारीनुसार दोन हजार चार साली ई कचऱ्याचं म्हणजे ई कचरा त्यांनी मोजला होता, तर त्यानुसार एक लाख से सेहेचाळीस हजार टन एवढा ई कचरा दोन हजार चार साली होता. यानंतर दोन हजार बारा साली तो कचरा आठ लाख टनावर गेला. म्हणजे आता विचार करा, दोन हजार बारा साली जर तो आठ लाख टनावर होता तर आता दोन हजार चोवीस चालू आहे, मग तो आता किती टन असेल? तर म्हणून हा ई कचरा वाढत चाललेला जो ई कचरा आहे, ही समस्या काय आहे, खूप गंभीर आहे.
मग तो कुठे घंटागाडीत टाकायचा?
नाही नाही नाही, आता मी तुम्हाला सांगते की आपण जो आपल्या घरात जो टाक ओला कचरा असतो, सुका कचरा असतो, तो सगळा आपण कुठे टाकतो? घंटागाडीत टाकतो. परंतु ई कचरा हा घंटागाडीतही टाकता येत नाही आणि सार्वजनिक ठिकाणीही टाकता येत नाही. याच्यासाठी पर्यावरण मंत्रालयाने प्रदूषण प्रदूषण नियंत्रण कमिटीच्या अंतर्गत दोन हजार आठ साली एक नियम बनवलेला आहे आणि अशा जर आपण इलेक्ट्रॉनिक वस्तू जर सार्वजनिक ठिकाणी टाकल्या तर त्याच्यासाठी आपल्याला दंड आकारण्यात येतो. यासाठी सरकारने एक यंत्रणा तयार केलेली आहे. या यंत्रणेत म्हणजे पहिले ई कचऱ्याचं संकलन केलं जातं, मग हा ई कचरा संकलित केलेला ई कचरा जो आहे त्या सरकारी एजन्सीकडे दिला जातो. मग सरकारी एजन्सी तो त्या सहा आपल्या भारतात सहाशे केंद्र आहेत, त्या सहाशे केंद्रांवर पोहोचवते आणि मग तिथून जो रिसायकल होणार असेल तो रिसायकल केला जातो आणि ज्याची विल्हेवाट लावता येऊ शकते त्याची विल्हेवाट लावली जाते. अशा प्रकारे ई कचऱ्याचे निर्मूलन करता येते. म्हणून आपण सर्वांनी आपल्या शाळेत काय करायचं आहे, जेवढा ई कचरा असतो त्याचं संकलन करायचं आहे आणि जर शाळेवर नाही जमलं तर आपण ग्रामपंचायतीत सुद्धा ई कचऱ्याचे संकलन केंद्र सुरू करू शकतो आणि याद्वारे आपण आपल्या जगात होणारा जो ई कचरा आहे तो निर त्याचं निर्मूलन करू शकतो. ई कचऱ्याचे करू संकलन, कंपनी करेल त्याचे विघटन.
कंपनी करेल ई कचऱ्याचे करू संकलन, कंपनी करेल करेल विघटन.
ई कचऱ्याचे कंपनी करेल
ई कचऱ्याचे करू संकलन, कंपनी करेल करेल विघटन. शाळेला चला, शाळेला चला, शाळेला चला, शाळेला चला, शाळेला चला, शाळेला चला. आज काय नवीन, आज काय नवीन, आज काय नवीन, आज काय नवीन. आज आहे मेरी मिशन लाईफचा चौथा दिवस.
म्हणजे काय?
म्हणजे काय? म्हणजे कचरा करूया कमी.
काय कचरा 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 करते? माझ्या आता हा कचरा कचरा पुरे झाला, खूप डोक्यात जातोय हा कचरा.
थांब सांगते. बरं सांगते सांगते. आपण फक्त म्हणतो की कचरा कमी करूया, पण खरंच तसं होतं का? आपण मोठे सगळे म्हणतो की ओला कचरा सुका कचरा वेगवेगळा ठेवूया, पण प्रत्यक्षात आपण तसं काहीही करत नाही. का? कारण ही सवय आपल्याला लहानपणापासून आपल्यात रुजलेली नाहीये. मग आता शासनाचा उद्देश तोच आहे की आपल्या वर्गापासून आपण सुरुवात केली की वर्गात आपल्या ओला कचरा नसतो तरी सुद्धा आपण डस्टबिन ठेवायचे, एक ओला कचरा आणि एक सुका कचरा. त्याच्यामुळे मुलांच्या मनात आत्ताच ही भावना रुजणार आहे की ओला कचरा वेगळा करायचा असतो आणि सुका कचरा वेगळा.
पुन्हा दुसरा त्याच्यात प्रकार आहे की कचरा काही असा असतो की त्याच्यातनं आपण पुनर्निर्मिती म्हणजे टाकाऊपासून टिकाऊ ज्या अशा गोष्टी आहेत की त्याच्यापासनं आपण नवीन वस्तू बनवू शकतो, हा कचरा आपण पुनर्वापरात आणायचा आहे. तसंच आता फॅशनचं युग आहे, प्रत्येकाला सगळ्या छान छान वस्तू हव्या असतात, नवीन नवीन कपडे हवे असतात. नवं घेतलं की जुन्याकडे दुर्लक्ष होतं. अशा सुद्धा वस्तू ज्या असतात की ज्यांची आपल्याला गरज नाही, त्या आपल्या घरात पडून असतात. आणि एखादी व्यक्ती आपल्या परिसरात किंवा आपल्या समाजात अशी असते की त्याला त्या वस्तूची खूप गरज असते, पण आर्थिक परिस्थिती किंवा इतर काही कारणामुळे ती ते वस्तू घेऊ शकत नाही. तर याच्यासाठी आपण एक डोनेट कॅम्प म्हणून एक योजना आपण राबवू शकतो. आता आणखीन याच्या या डोनेट कॅम्पच्या याच्यावरनं माझी मैत्रीण तुम्हाला एक गोष्ट सांगेल.
साधारणतः मी ह्या मे महिन्याच्या सुट्टीत वर्षभरानंतर माहेरी गेले आणि माहेरी गेल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस फेरफटका मारायला निघाले. फेरफटका मारत असताना मुलं खेळत होती, काही जण सायकल खेळत होती, काही असेच खेळत होते. पण या सर्वांमध्ये मला एक सायकल जी होती ती खूप जुनी वाटली, म्हणजे जुन्या पद्धतीची. सध्याच्या सायकलचा प्रकार वेगळा आहे आणि ती सायकल जरा जुनी होती आणि ती मुलगी खूप आनंदाने चालवत होती. ते बघून मग मला जरा हे वाटलं आणि म्हणून मग मी तिला सहजपणे विचारलं, अगं कुठे घेतलीस ही सायकल? तर तिने झटकन उत्तर दिलं, तुमच्याच पप्पांनी दिली. मग मी नंतर ती चालवत होती आणि नंतर घरी गेल्यानंतर हा विषय निघाला. त्यावेळेस माझे वडील म्हणाले, आठवण ठेवू आठवणीत ठेवून कचरा होऊ देण्यापेक्षा तिचा कोणीतरी वापर करून तिच्यासोबत नवीन आठवणी निर्माण करते, हे तर चांगलं आहे ना. आणि कृती खूप छोटी होती पण व्हिजन खूप मोठा होता. त्यातनं पहिली गोष्ट म्हणजे पैसा वाचतो, दुसरी गोष्ट म्हणजे पुनर्निर्मिती होते आणि तिसरी गोष्ट जी सगळ्या ह्या सगळ्यांपेक्षा वरती आहे की कचरा कमी होतो. आपला जो भारत देश आहे ना, यात आहे ना कचऱ्याचं प्रमाण जास्त होते कारण लोकसंख्या भरपूर आहे. तर आपण दुसऱ्या देशांकडे कसं लोकसंख्या कमी आहे त्यामुळे ते कचरा कमी होतील याचं सुद्धा तरी सुद्धा नियोजन करत असतात. मग आपण सुद्धा तसं नियोजन केलं पाहिजे. म्हणजे बघा, आपले राष्ट्रपती आहेत A P J Abdul Abdul Kalam होते, त्यांनी ज्यावेळेस जगाचा निरोप घेतला ना त्यावेळेस त्यांच्याकडे फक्त तीन पॅन्ट, सहा शर्ट आणि दोन कोट एवढंच होतं. आता ते राष्ट्रपती होते तरी त्यांच्या गरजा किती असतील आणि तरी त्यांच्याकडे किती कपडे होते. तर याचप्रमाणे आपणही आपल्या गरजा कुठंतरी नियंत्रणात जर आणल्या तर होणारा जो कचरा आहे तो कमी होईल. आणि मला असं वाटतं की आपण डोनेट समथिंग करत असतो, है की नाही? कारण आपल्याकडे एखादी, माझ्या मते आपल्या इथे बसलेले सगळे जे शिक्षक बांधव आहेत ते इतके तर म्हणजे सगळेजण समजदार असतातच की आपल्याला जर एखादी वस्तू लागत नाहीये तर ती सहजपणे दुसऱ्याला जर लागत असेल तर त्याला डोनेट करतात. पण बाय नथिंग, बाय नथिंग खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण आपल्या गरजा ठरवल्या पाहिजे आणि गरजेनुरूपच आपण वस्तू खरेदी केल्या पाहिजे. आणि आपण जर आता बघा, आपल्या मुलांना जर आपण पुनर्वापर केलेली सायकल वापरायला दिली, वाईट काहीच नाही आहे त्यात. तर माझं असं म्हणणं आहे की डोनेट समथिंगसोबत बाय नथिंगसुद्धा आपण राबवलं पाहिजे. धन्यवाद.
Donate something, buy nothing. Donate something, buy nothing. Donate something, buy nothing.
शाळेला
चला, शाळेला चला, शाळेला चला, शाळेला चला, शाळेला चला, शाळेला चला. आज काय नवीन, आज काय नवीन, आज काय नवीन, आज काय नवीन.
आज आहे मेरी मिशन लाईफचा पाचवा दिवस.
म्हणजे काय, म्हणजे काय?
सांगते सांगते. दिवस आहे ऊर्जा बचतीचा.
ती कशी?
ऊर्जा बचत म्हणजेच आपण सर्वजण विजेचा अधिकाधिक वापर करत आहोत. गरजेपेक्षा लाईट, फॅन ह्याचा वापर आपण होतो, अधिक होतो. घर वर्गातून किंवा घरातून बाहेर गेल्यावर सुद्धा आपण लाईट, फॅन बंद करायचे विसरतो. अशा काही गोष्टी होत असतात आणि यामुळे वर ऊर्जेचा अधिकाधिक वापर होत असतो. आपण असे न करता जे अक्षय ऊर्जा स्रोत आहेत, म्हणजे जसं काय सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, या ऊर्जेचा आपण अधिकाधिक वापर केला पाहिजे. ही उपकरणं बाजारात खूप साऱ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. सौर ऊर्जा पॅनलचा आपण उपयोग करून ऊर्जा बचत आपण करू शकतो. आणि यासाठी विद्यार्थ्यांना व्याख्यान आपण म्हणजे अगदी विद्यार्थ्यांशी निगडीत विषय नाहीये, पण विद्यार्थ्यांना वीज बचत करायची हे सुद्धा आपण व्याख्यान आयोजित करून राबवू शकतो. तसंच आपण ही ऊर्जा बचत, वीज बचत कशी करायची हे एका छोट्याशा गाण्यातून बघतो.
पापा हो या मम्मा हो, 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 या मम्मा की मम्मा हो, या मम्मा की अम्मा हो, सबको हम सिखाएंगे, सबको हम सिखाएंगे, बिजली हम बचाएंगे, बिजली हम बचाएंगे। बत्ती पंखा गीजर हो, बत्ती पंखा गीजर हो, एसी हो या हीटर हो, एसी हो या हीटर हो, कभी न चालू छोड़ेंगे, कभी न चालू छोड़ेंगे, लेबर हो या टीचर हो, लेबर हो या टीचर हो, अकल से और मेहनत से, अकल से और मेहनत से, और पूरी हिम्मत से, और पूरी हिम्मत से, सबको हम सिखाएंगे, सबको हम सिखाएंगे, बिजली हम बचाएंगे, बिजली हम
बिजली हम बचाएंगे। जवानों, जहाँ बिजली वेस्ट हो रही है वही अपनी बैटलफील्ड है, तो बिजली बचाओ देश बनाओ।
बिजली बचाओ देश बनाओ, बिजली बचाओ देश बढ़ाओ, बिजली बचाओ देश बढ़ाओ. शाळेला चला, शाळेला चला, शाळेला चला, शाळेला चला, शाळेला चला, शाळेला चला. आज काय नवीन, आज काय नवीन, आज काय नवीन, आज काय नवीन.
आज आहे मेरी मिशन लाईफचा सहावा दिवस,
म्हणजे काय, म्हणजे काय?
म्हणजे पाण्याची बचत.
ती कशी बँकेत ठेवायचं?
कशी?
काय नाही, सांगते. आपल्या घरात जे पाणी आहे त्या पाण्याचा वापर आपण योग्य आणि काटकसरीने केला पाहिजे. फरशी धुतलेलं, कपडे धुतलेले, भांडी घासलेलं पाणी रस्त्यावर किंवा गटारात टाकू नये. तर त्या पाण्याचा वापर आपण करून आपल्या घराशेजारी परसबाग फुलवूया. सांड पाणी साठवूया,
परसबाग बनवूया.
सांड पाणी साठवूया,
परसबाग बनवूया. प्रत्येकाचा एकच नारा, पाण्याची काटकसर करा. प्रत्येकाचा एकच नारा, पाण्याची काटकसर करा.
पाण्याची बचत,
पाणी निर्मिती. पाण्याची बचत, पाणी निर्मिती. पाण्याची बचत, पाणी निर्मिती. शाळेला चला, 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 शाळेला चला. आज काय नवीन, आज काय नवीन, आज काय नवीन, आज काय नवीन.
आज आहे मेरी मिशन लाईफचा सातवा दिवस, म्हणजे शेवटचा दिवस.
म्हणजे काय, म्हणजे काय?
प्लास्टिक मुक्ती दिन.
ते कसं
ते कसं करायचं?
बघा, नवव्या शतकाच्या मध्यास औद्योगिक क्रांती झाली आणि उद्योगधंदे बंद पडले. त्यामुळे लोक शहराकडे जाऊ लागले, खे शहरे वाढू लागली आणि खेडी ओस पडली आणि त्यामुळे लोक जाऊ लागले सगळे शहराकडे. नोकरीनिमित्त सगळे शहराकडे गेल्यामुळे जाऊ लागले आणि ते खुराड्यात राहू राहू लागले. त्याचप्रमाणे प्लास्टिक एकविसाव्या शतकात या प्लास्टिक भस्मासुराचा उदय झाला आणि या प्लास्टिकने वेस्ट प्लास्टिक वेष्टनामध्ये औद्योगिक मोठी क्रांती केली. जसे दूध, भाज्या, रसायने, तेल यासारखे अनेक पदार्थ वापरण्यामध्ये प्लास्टिकचा वारेमाप वापर होऊ लागला. म्हणून प्लास आणि हे प्लास्टिक नाशवंत नाही. जसा प्लास्टिकचा जीवनामध्ये फायदा आहे तसे तोटे सुद्धा आहेत. हे प्लास्टिक नाशवंत नाही, शंभर वर्ष काळ अधिक टिकते, त्याचे विघटन होत नाही. आणि हीच कारणे आहेत पर्यावरणाचा नाश करण्यात. म्हणून.
हे पर्या हे तुम्हाला आता गाण्यातून ऐका.
टिक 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 टिक, कसम ये खाए रे। Tick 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 tick, plastic टिक ना पाए रे। Tick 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 tick, कसम ये खाए रे। Tick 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 tick, plastic टिक ना पाए रे। अगर सुन लो संभले न हम तो ये फट जाएगा, ये बहती सी है नदिया का ये पानी रुक जाएगा।
ते थांबवा म्हटले ना.
प्लास्टिकचा वापर टाळा, पर्यावरणाचे संरक्षण करा.
प्लास्टिकचा वापर टाळा, पर्यावरणाचे संरक्षण करा. प्लास्टिकचा वापर टाळा, पर्यावरणाचे संरक्षण करा. शाळेला चला,
शाळेला चला, शाळेला चला, शाळेला चला, शाळेला चला,
शाळेला चला, शाळेला चला.
उद्या काय नवीन, उद्या काय नवीन, उद्या काय नवीन, उद्या काय नवीन.
शपथ, आता काय रे, उद्या काय नवीन? खरं मोठासा विषय आहे. चौरे सर, उद्या काय नवीन?
फोटो अपलोड करा.